सोलापूर शहरात पाणीबाणीचं संकट शहरात पाच दिवसाआड पाणीपुरवठा तर काही भागात सहा दिवसाआड पाणीपुरवठा. महापालिका आवारातील ज्या भागात पाईपलाईन पोहोचली नाही अशा भागात टँकरद्वारे पाणीपुरवठा महापालिकेकडून सध्या पाच टँकरद्वारे केला जातोय. शहरातील आकाशवाणी केंद्र राजनगर परिसरात पाईपलाईन नसल्याने सहा दिवसाआड होतोय टँकरनं पाणीपुरवठा. मात्र टँकरनं पुरवलेलं पाणी नागरिकांना पुरत नसल्यानं पाण्यासाठी नागरिकांना करावी लागत आहे भटकंती. सोलापुरातील वरदायिनी असलेल्या उजनी धरणात साठ टक्के पाणी साठा शिल्लक असल्याने सोलापूरकरांचे होत आहेत हाल.
आपलं राजनगरमध्ये इथं पाईपलाईन नाही साहेब. एकच टँकर आहे चाळीस ते पन्नास घरं आहेत पण पाणी पुरत नाही कोणाला बी. प्रत्येक वेळा भांडणांचं इथं. बोरचा व्यवस्था नाही काही नाही. पाईपलाईन टाकतेत म्हणून सांगितले तर लय अर्ज दिलतो आम्ही बापूंला बी नगरसेवकांना बी सांगितलं होतं.
हं.
तरीसुद्धा आम आमच्यापाशी लक्ष देणे त्यांनी.
बरं.
आणून तीन पाईपं टाकले तर तेवढं संपलं.
इतर ठिकाणी पाईपलाईन आहे का आता?
आहे की सर आरती नगरला आहे कर्ली नगरला आहे.
हां.
तिकडच्या भागात सगळं आहे. बुरकुटे नगर तिकडं.
येतच नाही.
हां.
आपल्या राजनगरमध्येच नाही काही सुद्धा.
मग किती दिवसापासून तुम्ही राहताय नळा नळाशिवाय?
आम्ही आता पाच वर्षापासून राहतो साहेब.
लाईट नाही होता तेव्हा काय नाही होता.
लाईट बी नव्हतं काय नाही स्वतः करून घेतलो आम्ही.
हां. एवढं फिरले काय फिरलं बघा.
ते नगरसेवकांनी थोडं गेलते मदत आपल्याला.
साप येते सगळं येते इथं.
बाबूंपाशी बी गेलतो आम्ही.
हां.
मग किती टँकर येतात तुम्हाला इथं?
एकच टँकर येते सर.
किती दिवसाला येतं?
सहा दिवसाला एक येते.
मग इतर वेळी पाणी काय करता कसं करता नियोजन?
हां बाकीचे बोर पाणी पितो आम्ही.
बोरिंगचं घेते कुठं आहे इथं?
ते बोर बी एक एकदा चालू असतंय बंद असतंय.
हां.
हां.
ते बोरचं पाणी वापरतो लास्टला पाणी प्यायला बी नाही.
एकच बोर आहे ते पण.
जार पाणी आणून पितो आम्ही तर.
हां.
दोन तीन दिवसातच पाणी संपते आपल्या टँकरचं.
हां. बोर नाही नळ नाही काय नाही.
हं.
रस्ता पण चांगला नाही गटर पण चांगला नाही. हां. लाईट पण नाही होता तेव्हा. आत्ता आला लाईट. हां. म्हणूनच चांगलं करायला पाहिजे आम्हाला.
किती दिवसापासून तुम्ही राहता इथं?
इथं पाच वर्ष झालं आम्ही पण येऊन.
बरं.
फोन पण नाही होता तेव्हा.
हां.
हां. आमच्या लहान लहान मुलाला पकडून राहिलं होतं मी.
हां.
हां. लहान आहे आमचा मुलगा लई मोठा नाही.
हं.
असं आहे.
किती दिवसाला येतं टँकर पाण्याचा?
आमचा नवर सात दिवस एक एकदा आठ दिवसला येते.
सात.
बरं.
हां.
कोणाला आठ दिवस.
असं पुरत नाही काय नाही उगाच भांडण होते.
भांडणं होते तर
हं.
समजून घेते काय तर राहू दे म्हण.
बाहेरचं पाणी पितो आम्ही.
उगाच. त्यांनी तर अजून काय तर आणून पिते आम्ही तर बोरिंगला जायला पडते आम्हाला दमच दमच येते.
हं.
माहीत आहे का?
Bureau report SBN Marathi Solapur.